नमस्कार. हिंदू धर्मात अंकशास्त्राला खूप महत्त्व आहे. या अंकशास्त्रामध्ये विविध अंकांना वेगवेगळे महत्त्व आहे. अंकशास्त्रानुसार नऊ हा पूर्णता, दान आणि आध्यात्मिक ज्ञानाचा अंक आहे. या अंकाचा संबंध सूर्य आणि मंगळ ग्रहाशी संबंधित असतो. याशिवाय या अंकाला शक्ती, ऊर्जा आणि सेवेचे प्रतीक मानले जातो, कारण नऊ अंकानंतर पुन्हा अंकाला सुरू होते. नऊ अंकाचे महत्त्व. अंकशास्त्रानुसार नऊ हा अंक आणि माणुसकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. याशिवाय अंकशास्त्रामध्ये या अंकाला आध्यात्मिक जागरूकता आणि ज्ञानाचे प्रतीक सुद्धा म्हणतात. हिंदू धर्मानुसार नऊ हा अंक नवदुर्गा आणि नवरात्रीशी जोडला जातो. याशिवाय नवग्रहाची स्थिती सुद्धा दाखवते. त्यामुळे नऊ हा अंक अत्यंत शुभ मानला जातो. नऊ या अंकाला बौद्ध धर्मात विशेष महत्त्व आहे. याला ज्ञान आणि करुणेचे प्रतीक हे म्हटले जाते. नऊ हे सहस्रार चक्राचे प्रतीक मानले जाते. अशातच ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा आणि सत्तावीस तारखेला होत असेल तर ते लोक सेवा, आरोग्य किंवा कला यासारखे क्षेत्रात नाव कमवतात. नऊ अंकाचा दोन हजार पंचवीसशी थेट संबंध. वर्ष दोन हजार पंचवीसचा अंक नऊ अंकाबरोबर थेट संबंध आहे, कारण दोन हजार पंचवीसचे सर्व अंक जोडल्यास नऊ येते, जसे की दोन अधिक झिरो अधिक दोन अधिक पाच बरोबर नऊ. अंकशास्त्रानुसार जेव्हा वर्षाची एकूण संख्या नऊ असते तेव्हा ते वर्ष स्वतः खास बनते. असे वर्ष पूर्णतेचे प्रतीक मानले जाते. करिअरमध्ये दिसेल बदल. ज्या लोकांचा जन्म नऊ, अठरा आणि सत्तावीस तारखेला झाला अशा लोकांसाठी हे वर्ष खूप महत्त्वाचे आणि सकारात्मकता असेल. अशा लोकांच्या जीवनात खूप मोठे यश आणि करिअरमध्ये मोठा बदल दिसू शकतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.